मित्रांनो, बघू शकता, ही समोरची दावण आपल्याला दिसत आहे. ही जालना म्हैस बाजारातील मोठ्या मापाची आणि चांगल्या क्वालिटीची ही दावण आहे. पूर्ण दुधाच्या म्हशी इथे असतात. गाडीच्या म्हशी आपण ज्याला म्हणतो त्या म्हशीची ही दावण आहे. बघू शकता, जालना म्हैस बाजारातील ही सगळ्यात मोठ्या मापाच्या म्हशीची ही दावण आहे. बघू शकता. भाई, आज कितना लाया?
भैया, आज आठ भैंसे एक गाड़ी आई है माल.
एक गाड़ी आई, आठ भैंसे सब?
आठ भैंसे.
पूरा जाफर है?
पूरा जा प्योर जाफर.
ठीक है, ठीक है, ठीक.
गुजरात का माल आता है, काठियावाड़ का.
गुजरात से माल आता है पूरा?
काठियावाड़ का.
हां, तर मित्रांनो, बघू शकता, गुजरातून आलेली हे म्हशी आहेत. मोठ्या मापाच्या म्हशी असतात गाडीच्या. तर आपण यांना अंदाजे किंमत विचारणार आहोत. तर भाई, साइड में एक नंबर की जो भैंस है, ये कैसे है अभी? कितने दिन बाकी है उसको?
भैया, ये पंद्रह दिन कच्ची है अभी.
पंद्रह दिन उसको बाकी है अभी?
बाकी है अभी.
कितना बोल रहे हो इसके?
इसके दो लाख.
दो लाख रुपए. गिरायक आने के बाद कम ज़्यादा होंगे?
कम ज़्यादा हो जाएगा.
तर मित्रांनो, बघू शकता.
एक सत्तर तक दे देंगे.
ठीक. मित्रांनो, सांगाचे दोन लाख रुपये आहेत. गिरायक आल्यानंतर कमी जास्त होईल. एक लाख सत्तर हजारापर्यंत ही म्हैस मिळू शकते. बघू शकता म्हशीची क्वालिटी. बैठने दो भाई, बैठने दो, बैठने दो भाई. वो दो नंबर वाली?
दो नंबर वाली के एक सत्तर.
एक सत्तर. उसको छोड़ो ना एक बार. बघू शकता मित्रांनो, वेलेली म्हैस आहे.
उसकी बीस लीटर दूध की गारंटी.
बीस लिटर के. बघू शकता क्वालिटी. जालना या म्हैस बाजारातील म्हशी आहेत. या गाडीच्या म्हशी आहेत पूर्ण. बघू शकता मित्रांनो, नंबर एकची क्वालिटी आहे. प्युअर जाफर जात ही आहे.
अठारह लीटर दूध देंगे, अठारह लीटर.
कितना दिन हुआ भाई जनवरी? कितने दिन हुआ?
नहीं, गाभन है.
गाभन है. कितना दिन लेंगे अभी वो?
अभी आठ दस दिन लेंगे.
आठ दस दिन. कितना कीमत बोल रहे?
इसके एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर हजार. गिरायक आने के बाद कम ज़्यादा होंगे?
कम ज़्यादा हो जाएंगे.
तर बघू शकता मित्रांनो, एक लाख सत्तर हजार रुपये सांगता येते. अठरा लिटरची ही म्हैस आहे.
ये अर्जुन सेठ अर- अर्जुन सेठ की दावन है.
म्हशीची क्वा- हा एक.
अर्जुन सेठ जालने वाले.
तर मित्रांनो, ही अर्जुन शेट यांची दावण आहे. पूर्ण गाडीच्या म्हशी यांच्याकडे असतात. बघू शकता म्हशीची क्वालिटी. तर मित्रांनो, अशाप्रमाणे यांच्या किमती असतात. त्यांनी सांगितल्याप्रमाणे किमती असतात. त्यामध्ये खूप कमी जास्त होत असते. बघू शकता भाई.
क्या नाम बोल रहे शेट का?
ये अर्जुन सेठ.
अर्जुन शेट का है, जालना.
जालना.
ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर बोल ना.
मोबाईल नंबर आठ सौ सात सौ चौंतीस चार सत्तर
आठ आठ मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायची असतील नक्की त्यांच्याशी संपर्क साधा.
और एक पंच्याण्णव ग्यारह आठ सौ ग्यारह तीन सौ इकतीस.
हां, ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल नक्की यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. मोठ्या मापाच्या म्हशी आपल्याला जर घ्यायच्या असेल एक पंधरा वीस लिटरच्या तर यांच्याकडे मिळू शकतात. धन्यवाद हो. मित्रांनो, समोर जी आपल्याला दावण दिसत आहे ही तोलावरच्या म्हशीची दावण आहे, दुधाच्या म्हशी आहेत. तर आपण याची अंदाजे किंमत विचारणार आहोत व्यापाऱ्यांना. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी ह्या दावणीला आहेत. बघू शकता. तर याची अंदाजे किंमत आपण व्यापाऱ्यांना विचारणार आहोत. तुमची दावण आहे, काय नाव आपलं?
हो. भाऊसाहेब परसराम वाघ,
हां, पत्ता तुमचा?
आडूळ खुर्द, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजी.
तर आता एक नंबरची जी आहे हिला किती दिवस बाकी आहेत अजून?
हा, तिला पाच सहा दिवस बाकी.
एक पाच पाच ते सहा दिवस हिला अजून बाकी आहेत. बघू शकता मित्रांनो, पाच ते सहा दिवस हिला अजून बाकी आहेत. किती किंमत सांगता याची?
तिचे सांगायला पंच्याण्णव आहे, नव्वदला द्यायची.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होऊ शकते.
हा, कमी जादा होईल.
तर मित्रांनो बघू शकता, पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगतात ते, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. ही दोन नंबरची मुरा
पुराला दहा लिटर दूध चालू आहे.
दहा लिटर दूध चालू आहे.
हाव,
किती दिवस झाले वेलेले?
वेळ पंधरा दिवस होईल.
पंधरा दिवस झाले का?
हो,
किती किंमत सांगता याची?
तिचे एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार रुपये.
हो, नव्वद पर्यंत देऊन टाक.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. तर मित्रांनो बघू शकता, एक दहा लिटरची गॅरंटी आहे. प्युअर मुरा जातीची म्हैस आहे, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. बघू शकता, नव्वद हजार रुपये किंमत सांगता येते, गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. हिला किती?
तिला नऊ लिटर दूध आहे.
नऊ लिटर दूध आहे.
हाव, एक महिन्याची गेलेली ती.
एक महिना झाले वेलेले.
हो, तिचे पंच्याहत्तर हजार.
किती सांगता किंमत याची? पंच्याहत्तर हजार रुपये.
हो,
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
होईल होईल.
दूध किती हिला?
ते नऊ लिटर
नऊ लिटर दूध आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगता येते. तर मित्रांनो बघू शकता, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगता येते.
जाफर प्युअर. दुसऱ्या जाती
ही तोलावर आहे.
ते बी तोलावर आहे. हा,
किती दिवस बाकी हिला?
तिला एक आठ दिवस बाकी.
एक आठ दहा दिवस हिला अजून बाकी आहेत. किती किंमत सांगता?
तिचे पंच्याण्णव.
बरं बरं. बघू शकता मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगता येते. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
सात सात लिटर दूध देते, तेरा लिटर दूध देते.
तेरा लिटरची जी गॅरंटी आहे सांगतात. बघू शकता, गिऱ्हाईकांना म्हैस दाखवत आहे.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न ब्याऐंशी सत्तर.
नव्याण्णव एकवीस तर मित्रांनो, ज्यांना या म्हशी खरेदी करायच्या असतील या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. या आहे जालना या
हमेशा माल येतो आपल्याकडे. दर शनिवारी गाडी उतरते गुजरात.
गुजरातून मा- माल खरेदी करा.
माल येतो.
बरं बरं. आणि याच बाजारात असतात का अजून कुठले बाजार?
नाही, घरी तो काही घरी काही इथं संभाजीनगरला राहते.
बरोबर बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.